नमस्कार, मी Abhijeet Kelkar. आपण दरवेळेला अ, आपल्या सरकारला नाव ठेवतो की आपल्यासाठी सरकार काहीच करत नाही किंवा सरकारने हे करायला पाहिजे होतं, ते करायला पाहिजे होतं. पण हे सगळं करण्याआधी आपण आपला जो मूलभूत हक्क आहे तो बजावतो का? म्हणजे दरवेळेला जेव्हा मतदान करण्याची वेळ येते तेव्हा आपण खरंच मतदान करतो का? का आपण मतदान आहे तर पब्लिक हॉलिडे आहे असं म्हणून सुट्टी प्लॅन करतो आणि कुठेतरी फिरायला जातो? तसं आपण करत असू तर आपल्याला सरकारला कुठलाही प्रश्न विचारायचा हक्क नाही आणि आपल्याला भारताच्या संविधानाने, घटनेने जो हक्क दिलेला आहे तो सगळ्यात आधी आपण बजावायला हवा. लोकसभेच्या निवडणुका येत आहेत, सो आपलं नाव मतदार यादीत आहे की नाही हे पाहण्यासाठी, पडताळून पाहण्यासाठी आपल्याकडे खूप वेळ आहे. सो आत्ताच ते पडताळून पहा आणि जर नसेल तर वोटर हेल्पलाईन ॲप आहे, त्याच्यावर जाऊन रजिस्टर करा आणि तुमचं नाव मतदार यादीत आहे की नाही हे जरूर पडताळून बघा आणि नक्की नक्की मतदान करा.
ये पुढे, ये पुढे, मतदान कर, मतदान कर, लोकशाहीचा सन्मान कर, सन्मान कर.